निवडे जेवण सेवटींच्या घासे होय त्याच्या ऐसे सकळ ही। न पाहिजे झाला बुद्धीचा पालट केली खटपट जाय वाया। संपादिले व्हावेत धरिले ते सोंग विटंबना व्यंग पडियाली। तुका म्हणे वर्म नेणता जे रांधी पाववी ते बुद्धी अवकळा। एखाद्या गोष्टीचे मर्म जाणणे किती आवश्यक आहे हे सांगण्यासाठी महाराज म्हणतात, संपूर्ण जेवण झाले आणि शेवटचा घास जर गोड लागला तर जेवण चांगले लागते. आपली सद्बुद्धी हिचा पालट कधीही होऊ देऊ नये, कारण असे झाल्यास सर्व खटपट व्यर्थ ठरते. जे सत्कार्य हाती घेतले ते सत्कार्य पूर्णपणे तडीस नेले पाहिजे, नाहीतर आपली फजितीच होते. तुकाराम महाराज म्हणतात, एखाद्याला जर स्वयंपाक येत नसेल आणि त्याने जर स्वयंपाक करण्याचा शहाणपणा केला तर त्याची शेवटी फजितीच होते, कारण स्वयंपाकामधल्या बारीक सारीक गोष्टी त्याला माहीत नसतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे मर्म हे माहीत पाहिजे, तरच कुठलंही कार्य शेवटास जातं.